नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल परवा मला एका मित्राचा मेसेज आला आहे, जो बोलतोय की मी सध्या पोलीस भरतीची तयारी करतोय आणि माझ्या रूममध्ये एक रूममेट आहे आणि तो सतत माझी कॉपी करत असतो. एखादी गोष्ट माझ्याकडूनच शिकतो आणि नंतर तीच गोष्ट मला शिकवायला लागतो. इव्हन मी कुठली जरी गोष्ट केली तर ती गोष्ट कॉपी करतो आणि मलाच परत ते रिपीट रिपीट करून त्रास देत असतो. विनाकारण तो माझ्या प्रत्येक गोष्टीवर जळत असतो. त्याबद्दल थोडंसं तुम्ही मला सांगा, असं मला एक जणाचा मेसेज आला आहे. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी लोकं असतात. ज्यावेळेस आपण आयुष्यामध्ये काहीतरी करत असतो एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा एखाद्यापेक्षा बेहतर काहीतरी करत असतो ना, मग ते काही लोकांना खुपत असतं किंवा ते आवडत नसतं. मग ते आपली बराबरी करायला लागतात किंवा आपल्यापेक्षा पुढे जाण्याचा त्यांचा एक अट्टाहास असतो. मग ते मी तुझ्यापेक्षा भारी आहे हे श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी ते अशा गोष्टी करत असतात. माझ्या पण आयुष्यात अशी बरीचशी लोकं आहेत किंवा मधलंच एक उदाहरण आहे. मी मध्ये एक लेख लिहिला होता, खूप सुंदर लेख लिहिला होता आणि काय झालं, 2-3 दिवसानंतर ॲज it is same लेख माझ्या एका मित्रानं लिहिला. जवळचा व्यक्ती येतो. माझ्या लेखामधले आणि त्याच्या लेखामधले 90% शब्द ॲज it is होते, काही फरक नव्हता. आणि कसं असतं, प्रत्येकाची एक लिहिण्याची पद्धत असते. ज्यावेळेस त्यानं ते लिहिलेलं मी ज्यावेळेस वाचायला लागलो होतो ना, मला हसू यायला लागलं माहिती आहे का. अरे बापरे, हे काय, स्वतःची क्रिएटिव्हिटी कुठे आहे? तू कॉपी कर, बिंदास्त कर, पण फक्त नुसते शब्द कॉपी करू नको. तू व्यक्तिमत्व चोर. म्हणजे अशी जी लोकं असतात ना, ते आयुष्यात कधी पुढे नाहीत जात, कधीच जात नाहीत. त्यांचं स्वतःचं काहीच नसतं. ते फक्त लोकांना दाखवण्यासाठी की स्वतःला उगाच समाजापुढे शो करण्यासाठी ते कॉपी करत असतात की समाजानं मला म्हटलं पाहिजे, मला पण नावाजलं पाहिजे. पण अशानं काय होतं माहिती आहे का, जो व्यक्ती अशा गोष्टी करतो ना, तो आयुष्यात कधी पुढे जात नाही. कारण त्याची ॲक्च्युअलमधली जी क्रिएटिव्हिटी असते ना, ती कधी बाहेरच येत नाही. कारण ह्या चोरट्या वृत्तीमुळे तो इतरांवर डिपेंड असतो, त्याच्या स्वतःच्या आतमधून काही निघतच नाही. त्यामुळे आयुष्यात हे शब्द चोरून काय होत नसतं. चोरायचं ना व्यक्तिमत्व चोर. बाबा एक्झॅक्टली नेमकं काय आहे त्या व्यक्तीकडे की त्यानं असं लिहू शकतोय, काय करू शकतोय, ते गोष्ट लिहिण्यासाठी त्याला किती मेहनत करावी लागते, त्यानं एक्झॅक्टली काय केलंय, त्या गोष्टी समजून घेण्याकडे आपला अट्टहास असला पाहिजे, ना की त्याच्या गोष्टी ॲज it is कॉपी करण्यामध्ये. ज्यावेळेस आपली एखादी गोष्ट कॉपी करतो ना, आपल्याला हसायला येतं, भरपूर हसायला येतं. अरे मूर्ख, या असली भिकारचोट लोकं कधी आयुष्यात पुढे जात नाहीत. ते आयुष्यभर कॉपीच करत राहतात आणि ते समाजाला दाखवतील की मी भारी आहे वगैरे वगैरे, पण आतून डीप विदून ते रिकामे असतात. त्यांना काही जरी भेटलं, किती जरी सगळ्या गोष्टींनी लोकांनी वाहवा जरी केली ना, डीप विदिन त्यांना माहीत असतं की हे माझं नाही आहे, मी चोरलंय. त्यामुळे त्यांना एखाद्याने ॲप्रिशिएट जरी केलं ना, तेवढा आनंद नाही होत. तो वरून वरून होतो, पण आतून माहीत असतं की यार नाही, आपण चोर आहोत. त्यामुळे अशी जर लोक आपल्यासोबत असतील, जर आपल्या गोष्टी कॉपी करत असतील किंवा आपल्यालाच येऊन आपल्याच गोष्टी सांगत असतील किंवा सतत आपल्यासारख्या गोष्टी आपल्यालाच दाखवून जाळत असतील, तर अशा लोकांच्या कधी नादी नाही लागायचं. ते मूर्ख आहेत, ते मूर्खच राहणार आहेत, त्या आयुष्यात कधी ग्रोथ नाहीत करू शकत. अशा लोकांना फक्त हसायचं आणि आपली ग्रोथ करत राहायचं, आपण स्वतःकडे अटेन्शन द्यायचं. कॉपी करतोय ना म्हणजे आपण श्रेष्ठ आहोत हे कधी पण लक्षात ठेवायचं. आणि डीप विदिन एक गोष्ट लक्षात ठेवायची की तो लॉंग टर्मसाठी नाही आहे, तो शॉर्ट टर्मसाठी आहे. तो आता जरी कॉपी करत असला, आता जरी सगळ्यांसमोर शो ऑफ करत असला, पुढे जाऊन तो पडणार आहे, 100% पडणार आहे. कारण किती लोकांना कॉपी करशील तू? अशा लोकांचं फ्युचर पण नसतं. हे असेच परत अपयशाच्या वाटेवर कुठेतरी जाऊन पडत असतात. त्यामुळे अशा लोकांकडे कधी लक्ष नाही द्यायचं, फक्त आपल्याकडे बघायचं ना, आपली ग्रोथ करत राहायचं. कॉपी करून कोण मोठं होत नसतं. व्यक्तिमत्व आपल्याला आपलं मोठं बनवता आलं पाहिजे. ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ना त्या गोष्टीसाठी आपल्याला संघर्ष करता आला पाहिजे, त्या गोष्टीसाठी आपल्याला लढता आलं पाहिजे. आणि कसं असतं माहिती आहे का, एकदा जर माणसाला चोरायची सवय लागली ना तो चोरतच राहतो. आपलं नाही चोरलं ना समोरच्याचं चोरतो, पण स्वतःचं म्हणून विकत असतो. पण ही चोरटी वृत्ती ना खोटी असते, ही आपल्याला लांब पुढे नाही घेऊन जाऊ शकत. त्यामुळे अशा लोकांकडे कधी लक्ष नाही द्यायचं. आपण आपल्या कामावर फोकस करायचा, आपल्या ग्रोथवरती लक्ष द्यायचं ना आपण स्वतः पुढे जायचं. आणि अशी लोकं आपल्या अवतीभोवती भरपूर असतात, भरपूर असतात. त्यांचा एकच उद्योगधंदा असतो की समोरच्याला जलस फील करणं, काहीतरी कमीपणा दाखवून. मी कालच्याच व्हिडिओमध्ये बोललो होतो की जी गोष्ट आपल्याला येत नाही ना ती गोष्ट आपण शिकायची असते, कुठली असू द्या. जर त्या गोष्टीसाठी आपण जर समोरच्यावर डिपेंड असू ना तर आपण आयुष्यामध्ये कधी पुढे नाही जाऊ शकत. इनफॅक्ट आपली इज्जत पण नाही राहणार, आपण स्वतःच्याच नजरेमध्ये उतरत असतो. त्यामुळे आयुष्यात अशा लोकांना कधी जास्त ग्राह्य नाही धरायचं. अशा लोकांपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहायचं. आणि जर सोबत राहत असतील ना तर फिजिकली सोबत राहायचं, मेंटली लांब राहायचं. तो तेवढंच करू शकतो म्हणायचं आणि it's okay म्हणायचं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.